आपण आपल्या ह्या चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सोशल मीडियावरती खूप जास्त प्रमाणामध्ये हा जो काही ओपिनियन पोल व्हायरल होत आहे, तर याची आपण डिटेल्स तुम्हाला या लाईव्हच्या माध्यमातून सांगणार आहोत. सोशल मीडियावर खूप जास्त प्रमाणामध्ये हा व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. हा सोशल मीडियावर खूप जास्त प्रमाणामध्ये व्हायरल झालेला एक्झिट पोल आपण बघूया. मित्रांनो, jalna Lok Sabha मतदारसंघामध्ये जे काही निवडणूक पार पडलेल्या आहे आणि त्याचा आता आपल्याला रोज नवीन असा एक्झिट पोल आपल्यासमोर येत आहे. पण सध्याला हा चर्चेत असलेला एक्झिट पोल आपल्याला याविषयी आपण तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून माहिती सांगणार आहोत. तर हा सोशल मीडियावर खूप जास्त प्रमाणामध्ये व्हायरल होणारा हा एक्झिट पोल आपण याची डिटेल्स तुम्हाला ह्या लाईव्हच्या माध्यमातून की कोणत्या मतदारसंघामध्ये किती मतदान पडलेलं आहे आणि इथे कोणाचा विजय होताना आपल्याला पाहायला मिळत आहे, हे सुद्धा आपण या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हा एक सोशल मीडियावरती व्हायरल झालेला एक्झिट पोल आहे. तर आपण याला जो काही एक्झिट पोल आपल्यासमोर आलेला आहे, तर याची माहिती मी तुम्हाला कोणत्या मतदारसंघामध्ये किती मतदान झालेलं आहे आणि एकूण मतदान या jalna Lok Sabha निवडणुकीमध्ये किती पडलेलं आहे, हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, इथे मुख्य लढत ही रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे अशी आपल्याला मागच्या एक्झिट पोलवरती आपण बघितलेले आहे आणि सध्याला जे काही नवीन नवीन एक्झिट पोल आपल्यासमोर येत आहे ते आपण तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून असू या आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे आपण तुम्हाला सांगत आहोत. पण हा खूप जास्त प्रमाणामध्ये सोशल मीडियावरती व्हायरल होणारा हा एक्झिट पोल आपण तुम्हाला याची माहिती लाईव्हच्या माध्यमातून देणार आहोत. मित्रांनो, सध्याला हा ट्रेंडिंग सोशल मीडियाला खूप व्हायरल होत असलेला हा एक्झिट पोल jalna Lok Sabha मतदारसंघामध्ये एकूण मतदान हे 19,67,574 इतकं मतदान ह्या jalna Lok Sabha मतदारसंघामध्ये आहे आणि इथे झालेलं मतदान हे 13,61,217 इतकं हे मतदान jalna Lok Sabha निवडणुकीमध्ये झालेलं आहे, असं या एक्झिट पोलवरती आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर जालन्यामध्ये झालेले मतदान हे 1,99,886 इतकं jalna मतदारसंघामध्ये मतदान झालेलं आपल्याला इथं दिसलं आहे. त्याचबरोबर इथे रावसाहेब दानवे यांना 8 लाख नाही सॉरी 87,670 इतकं मतदान पडेल असा अंदाज या सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एक्झिट पोलवरती आपल्याला ओपिनियन पोलवरती आपल्याला पाहायला दिसत आहे. त्याचबरोबर इथे पडेल असा अंदाज 87,670 असा इतके मतदान त्यांना पडेल असा अंदाज इथं वर्तवला गेलेला आहे. तसेच डॉक्टर कल्याण काळे यांना सुद्धा 69,656 इतकं मतदान पडेल असा अंदाज इथं वर्तवला गेलेला आहे. तर इथे त्याचबरोबर सरपंच मंगेश साबळे यांना सुद्धा 42,560 इतकं मतदान या jalna मतदारसंघामध्ये पडू शकतं असा अंदाज वर्तवला गेलेला आहे. आपण आता पुढील मतदारसंघ बघणार आहोत बदनापूर मतदारसंघ. तर या बदनापूर मतदारसंघामध्ये झालेले मतदान हे 2,31,145 इतकं मतदान हे बदनापूर मतदारसंघामध्ये झालं आहे असा हा सोशल मीडियावरती व्हायरल झालेला जो काही ओपिनियन पोल आहे, एक्झिट पोल आहे, आपण त्याविषयी ही माहिती तुम्हाला सांगत आहोत. मित्रांनो, आपला बदनापूर मतदारसंघामध्ये एकूण मतदान हे 2,31,145 झालेलं आहे. त्यापैकी रावसाहेब दानवे यांना 72,655 इतकं मतदान पडेल असा अंदाज या ओपिनियन पोलमध्ये आपल्याला पाहायला दिसत आहे. त्याचबरोबर इथे डॉक्टर कल्याण काळे यांना सुद्धा 77,840 इतकं मतदान पडेल असा अंदाज या ओपिनियन पोलमध्ये सांगितल्या गेले आहे. त्याचबरोबर सरपंच मंगेश साबळे यांना सुद्धा इथे 80,650 इतकं मतदान पडेल असा अंदाज इथं वर्तवला गेलेला आहे. तर तिसरा मतदारसंघ आहे भोकरदन मतदारसंघ. येथे एकूण झालेले मतदान हे 2,31,692 हे एकूण मतदान या भोकरदन मतदारसंघामध्ये झालेलं पाहायला दिसत आहे. त्याचबरोबर इथे रावसाहेब दानवे यांना 90,506 इतकं मतदान पडू शकतं असा अंदाज इथं वर्तवला गेलेला आहे. त्याचबरोबर इथं डॉक्टर कल्याण काळे यांना सुद्धा 80,506 इतकं मतदान पडेल असा अंदाज या ओपिनियन पोलमध्ये आपल्याला अंदाज सांगितला गेलेला आहे. आणि सरपंच मंगेश साबळे यांना सुद्धा 60,680 इतकं मतदान पडेल असा अंदाज भोकरदन मतदारसंघामध्ये पडेल असा अंदाज हा एक्झिट पोलवरती आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर चौथा आहे सिल्लोड हा मतदारसंघामध्ये एकूण झालेले मतदान हे 2,34,039 इतकं मतदान या मतदारसंघामध्ये पडलेलं असून सिल्लोड मतदारसंघामध्ये एकूण मतदान झालेलं आहे 2,34,039 इतकं मतदान या सिल्लोड मतदारसंघामध्ये झालेलं आहे. तर त्यापैकी रावसाहेब दानवे यांना 48,030 इतकं मतदान पडेल असा अंदाज या सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एक्झिट पोलवरती पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर इथे काळे यांनासुद्धा, डॉक्टर कल्याण काळे यांनासुद्धा 95,079 इतकं मतदान पडेल असा अंदाज यामध्ये वर्तवला गेलेला आहे. त्याचबरोबर सरपंच मंगेश साबळे यांनासुद्धा 90,930 इतकं मतदान सिल्लोड मतदारसंघामध्ये पडेल असा अंदाज वर्तवला गेलेला आहे.
तर पुढील मतदारसंघ आहे फुलंब्री. फुलंब्रीमध्ये एकूण मतदान झालेलं आहे 2,42,049 इतकं मतदान फुलंब्री मतदारसंघामध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळालेलं असून तर इथे रावसाहेब दानवे यांना 62,696 इतकं मतदान पडू शकतं असा अंदाज ह्या एक्झिट पोल आणि ओपिनियन पोलमध्ये पाहायला मिळत आहे. आणि इथे कल्याण काळे यांनासुद्धा 78,699 इतकं मतदान पडेल. फुलंब्री हा डॉक्टर कल्याण काळे यांचा मतदारसंघ असल्यामुळे तिथे त्यांना जास्त मतदान पडू शकतं. त्याचबरोबर सरपंच मंगेश साबळे यांचासुद्धा हा मतदारसंघ असल्यामुळे येथे त्यांना 1,00,684 इतकं मतदान इथं त्यांना पडलेलं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. तर सर्वात जास्त इथं फुलंब्री मतदारसंघामध्ये सरपंच मंगेश साबळे यांना जास्त मतदान पडेल असा अंदाज इथं वर्तवला गेलेला आहे. त्याचबरोबर पैठण मतदारसंघामध्ये सुद्धा 2,22,406 इतकं मतदान पडेल असा अंदाज वर्तवलेला, एकूण मतदान झालेला असा अंदाज वर्तवला गेला आहे. आणि इथे रावसाहेब दानवे यांना 52,870 इतकं मतदान पडेल असा अंदाज वर्तवला गेलेला आहे. त्याचबरोबर कल्याण काळे यांनासुद्धा 51,300 इतकं मतदान या मतदारसंघामध्ये पडेल असा अंदाज वर्तवला गेला आहे. आणि या पैठणमध्ये सुद्धा सरपंच मंगेश साबळे यांना जास्त मतदान पडेल असा अंदाजसुद्धा वर्तवला गेला आहे. मित्रांनो, इथे सरपंच मंगेश साबळे पैठणमध्ये सुद्धा 1,18,235 इतकं मतदान पडेल असा अंदाज या सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या ओपिनियन पोलमध्ये आणि एक्झिट पोलमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तर एकूण मतदान इथे 13,61,217 झालेला असून तर इथे रावसाहेब दानवे यांना 4,14,428 मतदान पडेल असा अंदाज वर्तवला गेला आहे. त्याचबरोबर इथे डॉक्टर कल्याण काळे यांनासुद्धा 4,53,050 इतकं मतदान पडेल असा अंदाज ह्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या एक्झिट पोलवरती पाहायला मिळत आहे. आणि इथे सरपंच मंगेश साबळेला सुद्धा इथे 4,93,739 इतकं मतदान पडेल असा अंदाज या ओपिनियन पोलमध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. मित्रांनो, इथे सरपंच मंगेश साबळे यांचा 40,689 मताने विजय होईल असा अंदाजसुद्धा या सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या एक्झिट पोलवरती आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं हे आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवू शकता. ह्या एक्झिट पोल हा सोशल मीडियावरती खूप जास्त व्हायरल झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण या लाईव्हमध्ये आपल्याला काय आपलं जे काय मत असेल तुम्ही कमेंटद्वारे कमेंट करून आपल्याला कळवू शकता.
हा सोशल मीडियावरती व्हायरल झालेला एक्झिट पोल आहे आणि हा आपण तुम्हाला या लाईव्हच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. हा खूप जास्त प्रमाणामध्ये सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेला हा एक्झिट पोल, यामध्ये सरपंच मंगेश साबळे यांचा विजय होईल असा अंदाज या एक्झिट पोलवरती पाहायला मिळालेला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवू शकता. सध्याला हा खूप जास्त प्रमाणामध्ये सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेला हा एक्झिट पोल, येथे ह्या मतदारसंघामध्ये एकूण मतदान हे 19,67,574 असून येथे झालेले मतदान हे 13,61,217 मतदान झालेलं आहे. यापैकी इथे रावसाहेब दानवे यांना 4,14,428 इतकं मतदान पडेल असा अंदाज या सोशल मीडियाच्या व्हायरल झालेल्या या एक्झिट पोल ओपिनियन पोलमध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि त्याचबरोबर डॉक्टर कल्याण काळे यांनासुद्धा 4,53,050 इतकं मतदान पडेल आणि सरपंच मंगेश साबळे इथे आघाडीवर असणार आहे असा अंदाजसुद्धा या लाईव्हच्या माध्यमातून पाहायला मिळालेला आहे. तर इथे 4,93,739 इतकं मतदान इथे सरपंच मंगेश साबळे यांना पडून त्यांचा विजय इथे मिळणार, त्यांना इथे विजय मिळणार आहे आणि ते 40,689 मताने विजय मिळवतील असा अंदाज या सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या एक्झिट पोलवरती आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. हा एक आणि हा ओपिनियन पोल आपल्याला सोशल मीडियावरील जास्त प्रमाणात व्हायरल झालेला पाहायला मिळत आहे. आपलं जे मत असाल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आमच्यापर्यंत कळवू शकता. सध्याला सर्वात जास्त व्हायरल झालेला हा एक्झिट पोल आपण तुमच्यापर्यंत या लाईव्हच्या माध्यमातून घेऊन आलेला आहोत आणि इथे सरपंच मंगेश साबळे यांचा विजय होईल असा अंदाज या ओपिनियन पोलमध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. असा अंदाज आपल्याला या ओपिनियन पोलमध्ये पाहायला मिळालेला आहे. इथे सरपंच मंगेश साबळे आघाडीवर असणार आहे असा अंदाज या ओपिनियन पोलमध्ये आपण बघितलेला आहे. आणि इथे सरपंच मंगेश साबळे यांनी 40,000 मताने, 40,689 मताने यांचा विजय होऊ शकतो असा अंदाज वर्तवला गेलेला आहे. मित्रांनो, हा एक सोशल मीडियावरती व्हायरल झालेला एक्झिट पोल आपण तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत आणि या ओपिनियन पोलमध्ये आपल्याला एक्झिट पोलमध्ये सरपंच मंगेश साबळे यांचा विजय होईल असा अंदाज या ओपिनियन पोलमध्ये समोर आलेला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि आपण लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. असंच तुम्ही प्रेम आपल्या या चॅनलला देत राहा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. चला मित्रांनो, आपण आता लाईव्ह स्ट्रीमिंग बंद करूया. हा सोशल मीडियावर खूप जास्त प्रमाणात व्हायरल होत असलेला एक्झिट पोल आपण तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो होतो आणि यामध्ये जे काही 13 लाख झालेले मतदान हे 13,61,217 असून इथे सरपंच मंगेश साबळे हे आघाडीवर असणार आहे असा अंदाज यामध्ये वर्तवला गेलेला आहे. चला मित्रांनो, आपण लाईव्ह स्ट्रीमिंग आता इथे बंद करूया आणि नेक्स्ट लाईव्हमध्ये असाच नवीन विषय तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. आपण लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.